ऐन निवडणुकीच्या काळात ईडीनं केजरीवालांना तुरुंगात टाकलं, पण कोर्टानं जामीन दिल्यानंतर arvind kejriwal बाहेर आले आणि सभा गाजवू लागले. आता मतदानाचे 5 टप्पे पार पडले आहेत. 6व्या टप्प्यात दिल्लीत 25 मे रोजी मतदान होत आहे. भाजपनं 2014 आणि 2019मध्ये दिल्लीतल्या सर्व 7 जागा जिंकल्या असल्या तरी आप आणि काँग्रेसच्या आघाडीमुळे भाजपचा मार्ग कठीण झाल्याची चर्चा होती. पण आता एका ट्विस्टमुळे भाजपच्या आशा पल्लवित झाल्याचं सांगितलं जात आहे. दिल्लीत काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांची युती झाली असली तरी प्रत्यक्षात युतीचा कुठेही मागमूस दिसत नाहीये. काँग्रेस नेते rahul gandhi यांच्या सभेसाठी arvind kejriwal यांना निमंत्रित करणं तर दूरच, त्यांचे पोस्टर्स देखील लावण्यात आले नव्हते. दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांची ही स्थिती असून ही दुफळी भाजपच्या पथ्यावर पडण्याची चिन्ह आहेत, अशी चर्चा आता रंगली आहे. लोकसभेनंतर विधानसभा निवडणूक आहे आणि त्यावेळी काँग्रेस आणि आपची भूमिका काय असेल, ते एकमेकांविरोधात प्रचार करणार की एकत्र लढणार, यामुळं कार्यकर्ते संभ्रमात असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि आपच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत एकमेकांविरोधात काम केलंय आणि त्यामुळंच अनेक जण अजूनही सक्रिय नसल्याची चर्चा आहे. दिल्लीतील लोकसभेच्या 7ही जागांसाठी 6व्या टप्प्यात 25 मे रोजी मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतील निवडणूक रणधुमाळीत उतरले आहेत आणि त्यांची एक निवडणूक सभा अजून व्हायची आहे. काँग्रेस नेते rahul gandhi यांची एक सभा झाली आणि आता प्रियांका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या सभा होणार आहेत. दिल्लीत भाजपनं यावेळी 7 पैकी 6 जागांवर आपले उमेदवार बदलले आहेत. काँग्रेस आणि आपनं युती केली आहे. 4 ठिकाणी आप आणि 3 ठिकाणी काँग्रेस लढतीये. निवडणुकीत कोणताही राष्ट्रीय मुद्दा नसल्यानं दिल्लीत भाजपसाठी विजयाचा मार्ग खूप कठीण होता. पण काँग्रेस आणि आपमधील युतीमधील विसंवादामुळे भाजपला दिल्लीत नवसंजीवनी मिळाली आहे का, अशी चर्चा होतीये. काँग्रेसच्या मंचावर केजरीवाल दिसत नाहीत, तर आपची दिल्लीत एकला चलोच्या धर्तीवर प्रचार मोहीम सुरू आहे. दोनही पक्षांमध्ये ऐक्यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र केजरीवाल यांच्या घरी स्वाती मालीवाल यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेनं दोनही पक्षांमध्ये दुरावा आणखी वाढलाय. दुसरीकडे arvind kejriwalही आपल्या उमेदवारांच्या समर्थनार्थ दररोज प्रचार करतायत, पण हे नेते एका स्टेजवर दिसत नाहीयेत आणि त्यातच स्वाती मालीवाल प्रकरणामुळे आप वादात अडकली आहे आणि त्यामुळं आता दिल्लीकर काँग्रेस आपला साथ देतात की भाजपलाच हॅट्रिकची संधी देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Lokmat.com.